पावसाळा सुरू होण्यापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडनं ज्या महत्त्वपूर्ण पूर परिस्थिती निर्माण करणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांमधील आता गाल उपसा करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. मी आता आहे रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील या सावित्री नदीच्या किनाऱ्यावर. माझ्या जर मागे बघितलं तर हाच तो महाड शहर, अवघ्या काही मीटर अंतरावर हे शहर या सावित्री नदीच्या पात्रालगत वसलेलं आहे. आणि येथील जर आपण पूर परिस्थितीचा जर आढावा घेतला तर 2005 मधला महापूर असेल किंवा 2021 मधला महापूर असेल, या महापुरामध्ये हे संपूर्ण शहर या पाण्याच्या विळख्यात सापडलं होतं. येथील आजूबाजूतील गावांना देखील या पूर परिस्थितीचा मोठ्या पद्धतीने सामना करावा लागला होता. संपूर्ण जनजीवन हे विस्कळीत झालं होतं. याचीच खबरदारी म्हणून आता प्रशासनानं गेल्या अनेक महिन्यांपासून या सावित्री नदीमध्ये असणारा जो गाळ आहे तो गाळ उपसा करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. समोर जर बघितला तर हाच तो ड्रेझर आहे किंवा ह्या मोठमोठ्या ज्या बार्जेस आहेत त्या गाळ उपसा करण्याचं काम या ठिकाणी प्रगतीपथावर करताना दिसत आहेत. संपूर्ण महाड शहराची येथील जी परिस्थिती आहे ती या सावित्री नदीच्या पूर परिस्थितीमध्ये पूर्ण विस्कळीत होऊन जाते आणि याच पार्श्वभूमीवर प्रशासनानं मागील काही महिन्यांपासून ही खबरदारी म्हणून गाळ उपसा करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. प्रशासन आता पूर्णतः सतर्क झालेलं आहे. पावसाळा देखील काही दिवसांमध्ये आता सुरू होतोय आणि याच खबरदारीच्या उपाययोजना म्हणून प्रशासनानं या संपूर्ण सावित्री नगरात असलेल्या या 3 ते 4 किलोमीटर जो पट्ट्याचा जो भाग आहे तो गाळ उपसा करून आता पूर्णतः हे काम अंतिम टप्प्यात आणलेलं आहे. आणि त्यामुळे यातील शहरातील नागरिक असतील किंवा व्यापारी असतील किंवा आजूबाजूतील जे गावातील नागरिक असतील यांना आता मोठ्या पद्धतीनं दिलासा मिळाला आहे. गणेश मापरेलकर, ABP माझा, Raigad.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.